नमस्कार रसिक हो, मी Anjali Parvate आज अगदीच वेगळा पितृपक्ष असा विषय घेऊन आपल्यासमोर बोलते. गणेशोत्सव नुकताच संपन्न झालाय. सामान्य लोकांच्या दृष्टीनं म्हाळाचा महिना किंवा शुभ कार्याला निषिद्ध मानला जाणारा काळ आणि व्यापाऱ्यांच्या दृष्टीने स्लॅक सीझन. पितृतर्पण भारतीय संस्कृतीमधलं एक महत्त्वाचं कार्य. पितर म्हणजे आपले दिवंगत झालेले माता-पिता आणि तत्सम वडीलधारे लोक. माणसावर जशी देवऋण, ऋषीऋण आणि पितृऋण अशी तीन प्रकारची ऋणं असतात असं मानलं जातं, तसं माणसानं देवांना, ऋषींना आणि पितरांना तर्पण करणं आवश्यक आहे असंही मानलं जातं. ज्या देवानं आपल्याला निर्माण केलं त्या देवाविषयी, ज्यांनी जन्म दिला, ज्यांनी संस्कार केले त्या पितरांविषयी, म्हणजेच आपल्याला जन्म देणाऱ्या माता पिता आणि तत्सम वडीलधाऱ्यांविषयी आणि ज्ञान देणाऱ्या गुरुजनांविषयी कृतज्ञता बाळगणं हे कर्तव्य मानलंय भारतीय संस्कृतीनं. त्यामुळंच देवाचे उत्सव करून, गुरुला गुरुदक्षिणा देऊन आणि पितरांचं श्राद्ध करून ती कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे. अशी कृतज्ञता व्यक्त करण्याचे पितरांविषयीचे तीन प्रकार मत्स्यपुराण देतं आणि यमस्मृतीत याचे पाच प्रकार दिलेले दिसतात. मत्स्यपुराणातले प्रकार आहेत नित्य श्राद्ध, नैमित्तिक श्राद्ध आणि काम्य श्राद्ध. यापैकी नित्य श्राद्ध म्हणजे गृहस्थाश्रमात करावयाच्या पाच नित्ययज्ञांमधला पितृयज्ञ होय. या यज्ञात दिवंगत पितरांचं स्मरण करून त्यांना तर्पण करायचं असतं. याशिवाय नैमित्तिक म्हणजे प्रसंगोपात्त करण्याचं पितृतर्पण म्हणजे दहाव्या दिवशी, अकराव्या दिवशी करण्याचं पितृतर्पण होय. काम्य पितृतर्पण म्हणजे पितरांचा विशेष आशीर्वाद मिळावा या इच्छेनं करण्याचे पितृतर्पण होय. याशिवाय पार्वण श्राद्ध आणि वृद्धी श्राद्ध असे जे दोन प्रकार सांगितले जातात ते म्हणजे आत्ताच्या या पितृपक्षात म्हणजे भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या या पर्व काळात करण्याचं तर्पण. मंगल कार्याच्या आधी पितरांची आठवण काढून त्यांना तर्पण केलं जातं, त्याला वृद्धी श्राद्ध किंवा नांदी श्राद्ध असं नाव आहे. दरवर्षी आपले आईवडील ज्या तिथीला गेले असतील त्या तिथीला जे पितृतर्पण करतात त्याला सांवत्सरिक श्राद्ध असं म्हणतात. यालाच वर्षश्राद्ध असं परिचित नाव आहे. आपले आईवडील अथवा आजी आजोबा किंवा तत्सम जवळचे आप्त ज्यांचं आपल्याशी अगदी घनिष्ठ नातं असतं, जे आपल्या आनंदात आणि दुःखात कायम बरोबर असतात, ते दिवंगत झाले तरी त्यांची आसक्ती आपल्या सुखदुःखात काही काळ तरी असतेच. त्यामुळं त्यांना आपल्या आनंद दुःखात सहभागी करून घेण्याची पद्धत म्हणजे पितृतर्पण किंवा पक्ष. त्यांनी आपल्यावर केलेल्या संस्काराविषयी कृतज्ञता व्यक्त करायची रीत म्हणजे श्राद्ध पक्ष.
श्रद्धया इदम, जे श्रद्धेनं केलं जातं ते श्राद्ध. आपल्याकडे उपनिषदातील शिक्षावल्लीमध्ये शिक्षण संपून गृहस्थाश्रमात प्रवेश करताना गुरु सांगतात, जे द्यायचं ते श्रद्धया देयम, अश्रद्धया अदेयम. श्रद्धेनं द्यावं, श्रद्धा नसेल तर देऊ नये. पितरांचंही श्राद्ध करायचं म्हणजेच त्यांना जे जे अर्पण करायचं, अगदी हवी म्हणून किंवा आहुती म्हणून, ते ते श्रद्धेनंच द्यायला हवं हे अभिप्रेत आहे. या श्राद्धाचे प्रकार आणि पद्धती खूप वेगवेगळ्या असल्या तरी पितरांच्या नावानं अन्नदान आणि त्यांना तिलांजली देणं या दोन गोष्टींना त्यात अतिशय महत्त्व असतं. असं म्हटलं मानलं जातं की पितर वायुरूप असतात आणि ते घरच्या अन्नाच्या वासानंही तृप्त होतात. त्यामुळे पितरांच्या नावानं देणगी देणं, वास्तू बांधणं यापेक्षाही घरी एखाद्याला त्यांच्या नावाने जेवू घालणं महत्त्वाचं ठरतं. या श्राद्ध पक्षाचे नियम, विधी, त्यावेळचे बनवण्याचे पदार्थ अशा वेगवेगळ्या बाबींवर मतभेद किंवा मतमतांतर असू शकतात, तशी ती दिसतातही. पण सर्वानुमते पितरांना तर्पण करण्याचा हा काळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला गेलाय. याबाबत खूप चर्चा होतात. बंडखोर लोक त्याच काळात किमती उतरलेल्या असतात म्हणून फक्त व्यावहारिक फायदा लक्षात घेऊन सोनं खरेदी, कपडे खरेदी आवर्जून करतात. पण रसिक हो, या बाबतीत दुराग्रह बाजूला ठेवून थोडा विचार करणं महत्त्वाचं आहे. भारतीय संस्कृती कुठल्याही प्रकारचा नियम करताना अतिशय विचार करून ती करताना दिसते. पितरांना तर्पण करण्याचा हा काळ श्रावणातल्या व्रतवैकल्यांनंतर, गौरी गणपतीच्या धामधुमीनंतर लगेचचा काळ असतो. गमावलेल्या आप्तांच्या आठवणीनं आपली मनं हळवी कातर झालेली असतात. शिवाय व्रत उत्सव काळात झालेल्या धावपळीनं, सांभाळलेल्या नियमनियमावलीनं शरीर थकलेली असतात. अशा वेळी नवी कार्य सुरू करणं, शुभकार्यांना आवश्यक तो उत्साह गोळा करणं थोडं अवघड असतं. शिवाय त्या काळानंतर पुन्हा नवरात्रीची धामधूम सुरू होणार असते. त्यासाठीही शरीराची आणि मनाची तयारी होणं आवश्यक असतं. ही तयारी थोडी विश्रांतीनंच शक्य थोड्या विश्रांतीनंच शक्य असते. म्हणूनच हा काळ थोडा नि निवांत राहण्याचा असावा असं आपल्या पूर्वजांनी ठरवलं असावं. समर्थही म्हणतात ना, काही गलबला काही निवळ, ऐसा कंठीत जावा काळ, येणे करिता विश्रांती वेळ आपणास फावे. मला वाटतं या पितृपक्षाकडे असा निवळ काळ म्हणून पाहिलं तर त्याचं महत्त्व वाटेल, पटेल आणि आपोआपच पितरांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची इच्छा पण जागेल. गरज आहे फक्त या गोष्टीकडं नितळ पूर्वग्रहरहित मनाने पाहण्याची. धन्यवाद.